हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कोकणामध्ये खूप सारी आत्ता म्हणजे हा सीझन आहे लग्नांचा, सो लग्नांच्या गाणी वगैरे चालू आहेत. सो तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल त्यात, पण ठीक आहे जाऊ देत. पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा मस्तपैकी कळ्या दिसत आहेत. हा जो सिंगल मोगऱ्याच्या कळ्या आहेत आणि मी नुकतंच आता बागेतून काढलेल्या आहेत. सो बाहेर व्हिडिओ करणार होते, पण म्हटलं गाण्यांची आवाज आहे त्याच्यामुळे करू शकत नाही, कारण की कॉपीराईट्स क्लेम लागू शकतो त्यामुळे. तर त्याच्यामुळे म्हटलं की चला तुम्हाला डायरेक्ट दाखवते. गजरा करणार आहोत आपण आज आणि मस्त आम्ही दरवर्षी करतो गजरा आणि ह्या कळ्यांचाच करतो, फुललेल्यांचा नाही करत. आणि खूप छान होतो गजरा, तुम्ही शॉर्टमध्ये बघितलं असेल, सो त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने मस्त असा गजरा होतो. आणि आता हा सीझन आहे, या सीझनमध्ये खूप सारी अशी फुलं येतात. काही तर फुलं तुम्हाला माहिती असेल, भुईचाफा माहिती असेल, या सीझनमध्ये भुईचाफासुद्धा येतो, प्लस मोगरा येतो. हा सिंगल मोगरा आहे, डबल मोगरा आहे, हजारी मोगरा आहे. सो मोगऱ्यांमध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. आणि अजून अशी अनेक फुलं आहेत. लिलीमध्ये पण खूप सारे टाईप आहे. सो लिली लिलीचे पण अशी झाडं आहेत किंवा फुलं आहेत जी या सीझनमध्ये येतात. तर त्या त्या सीझननुसार ती फुलं येतात. आता पावसाळ्यामध्ये पण तुम्हाला माहिती असेल ते रेड कलरचं एक फुल येतं, त्याला म्हणतात फुटबॉल पण म्हणतात, फुटबॉल लिली म्हण म्हणतात. रेड कलरचं असतं, पावसाळ्यातच येतं, वर्षातून एकदाच येतं पावसाळ्यामध्ये. तर ते सुद्धा आहेत. म्हणून अशी असंख्य अशी फुलं आहेत जी वर्षातून एकदा येणारी आहेत किंवा बारा महिनेसुद्धा येणारी आहेत. तर अशा पद्धतीने मस्त मस्त अशी फुलं बघायला मिळतात. तर ही बागेतील आपल्या आहेत मस्तपैकी कळ्या आहेत आणि बघू शकता एकदम मस्त. आता जरी आज आज गजरा करून जरी उद्याला ठेवला तरी उद्याला त्या मस्तपैकी उमळणार आहेत. आणि बघा ना कलर बघा, मी नुकत्याच ताज्या ताज्या काढलेल्या आहेत आणि मस्त अशा दिसत आहेत बघा, एकदम पांढरा शुभ्र आणि सिंगल आहे. सिंगल माहिती असेल तुम्हाला सिंगल मोगरा कसा असतो त्या पद्धतीचा. आणि मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवायचा, पिशवीमध्ये गुळ टाकाई टाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. पाणी वगैरे थोडं थोडं मारलं तरी चालेल, थोडं पाणी मारून ठेवायचं. आणि त्याच्यानंतर एक दुसऱ्या दिवशी जो गजराचा जो फुललेला जो असतो ना फूल एकदम असं जाडसर. आणि हे बघा मी इथे सुई आपली सुई घेतली आहे, धागा घेतला आहे हे बघा. तर आपण कशा पद्धतीने करणार आहोत ते पण दाखवते तुम्हाला. आता गजरा म्हटला की वेगवेगळ्या पद्धती आला त्याच्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे गजरा म्हटला, आबोलीचा म्हटला की आबोलीच्या ह्याच्यामध्ये आपण झिपरी ॲड करतो. तर तुम्ही ह्या गजरामध्ये सुद्धा झिपरी नाही ॲड करू शकत, पण तुम्ही दुसरं सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती असेल आपल्या घरामध्ये किंवा आपल्या बागेमध्ये अशी खूप असंख्य याची गुलाबाची वगैरे झाडं असतात, तुम्ही त्याच्या पाकळ्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा मी कशा पद्धतीने लावते आहे. तर ह्या पद्धतीने आपण असे सगळे लावणार आहोत आणि मस्तपैकी विणणार आहोत. आणि हा खूप घट्ट होतो गजरा, तुम्ही आंबेड्याला वगैरे सहज लावू शकता.
मस्तपैकी. तर असे आपण क्रॉसमध्ये एकदम स्टारचा शेप माहिती आहे ना तुम्हाला, त्या पद्धतीने करणार आहोत. सो आपण दरवेळेस करतो, आज आत्ताचं तसं नाही. सो कोकणामध्ये आता सीझन आहे लग्नांचा. सो लग्नांमध्ये खूप सारे गजरे वगैरे घालतात. परत अबोली गजरा म्हणजे आमच्या या साईडला खूप फेमस अबोली, कारण की अबोली कसं बारा महिने येतात, म्हणजे बारा महिने फुलं असतात त्याला, त्याच्यामुळे अबोली खूप फेमस आहे. आणि मोगरा तर काय बाजार बाजारात वगैरे पण मिळतो, पण तो मोगरा आणि ह्या मोगऱ्यामध्ये खूप फरक असतो. तर हे बघा मी कशा पद्धतीने करते आणि मस्त वास सुटतो आणि ह्या मोगऱ्याला खूप भारी वास सुटतो. आणि आमच्या दरवर्षी म्हणजे पावसामध्ये आता आम्ही झाडू कट कटिंग करतो आणि मग मस्त पालवी वगैरे येते दरवर्षी पावसामध्ये, आणखी जीव पण चांगला लागतो त्याच्यामुळे. बघा मस्तपैकी घट्ट असा विणलेला आहे. उद्या पण तुम्हाला दाखवेन मी, शॉर्ट वगैरे आपला पडेल किंवा मी फोटो टाकेन त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फुलेल तो. सो अशा पद्धतीने आपण मस्तपैकी करून घेतलेलं आहे बघा. काही लोकं हातीसुद्धा विणतात, तुम्हाला माहिती असेल, पायाला वगैरे पायाने पण विणतात, पायाला दोरा वगैरे लावून. सो अशा पद्धतीने पण विणलं जातात. सो मजा येते. आम्ही लहानपणी असताना ला गजरे वगैरे घालायचो, आत्ताही घालतो, पण लहानपणी कसं हट्ट असायचं की घालायचं म्हणजे घालायचं गजरा. आणि आत्तासुद्धा ह्या कळ्यांचा एवढा वास सुटला आहे ना, मस्त. तर अशा पद्धतीने बघा मी अशी गुंफत जाते आणि तुम्ही कसेही सिंगलमध्ये पण करू शकता, पण सिंगलमध्ये जरी केलात ना तर मग त्या फुलणाऱ्या ज्या पाकळ्या ना एका सिंगलमध्ये वाटतील. पण आता मी बघा मस्तपैकी झिगझॅगमध्ये किंवा असं स्टारमध्ये केलेला आहे, तर मस्त फुललेला छान वाटतो आणि असं भरगच्च वाटतो. सो बघू शकता मस्तपैकी गजरा मी इथे विणते आणि तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, हाती पण विणू शकता. हाती पण तुम्हाला माहिती आहे गाठींचं असतं, त्याच्यामध्ये बघा एवढं हे नसतं, सो गाठींचंसुद्धा करू शकता. पण मजा येते गजरा करायला. आणि तुम्हाला माहिती आहे की बायकांना खूप म्हणजे सगळ्यात असं प्रिय जर कुठलं फूल असेल किंवा काय असेल तर गजरा खूप प्रिय असतो. तर बघा मस्तपैकी गजरा मी आता विणणार आहे. सो थोडा विणून झाला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो मी आत्तापर्यंत जे जे काही तुमच्याबरोबर शेअर केलं आहे त्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळाला आहे. तर मस्तपैकी आज गजरा केला आहे, सो गजराला पण चांगला प्रतिसाद येईल. आणि नक्की कमेंटसुद्धा करा कसा झाला आहे गजरा वगैरे. सो चला विणूया. बघा एवढा झाला आहे विणून, आता अजून ह्या एवढ्या पाकळ्या आहेत आपण विणून घेणार आहोत. आणि घट्ट विणायचं आहे, पातळ नाही विणायचं आहे. घट्ट जर तुम्ही चांगला विणलात ना की मस्त फुलतो पण आणि छान राहतो, नाही तर मध्ये मध्ये जी गॅप दिसते ती बरोबर नाही दिसत.
आणि ते मी सुई बघा कोणती घेतली आहे, सुई एकदम छोटी घेतली आहे कारण की जाडसर नाही घेतली आहे. हे खूप लहान नाजूक असतात कळ्या, त्याच्यामुळे तुटायचे वगैरे चान्सेस जास्त असतात. हे दांडे असतात ना पुढचे ते, त्याच्यामुळे एकदम नाजूक सुई घेतली आहे जेणेकरून त्यांना जास्त इजाही होणार नाही आणि पटकन असे टाकलेसुद्धा जातील आणि छान राहतीलसुद्धा. सो आता पावसाळ्यामध्ये खूप अशी फुलं येतात आपल्या, जरी घरी आली तरी घरी म्हणजे जे आपण काही बागा असतील तिथे पण येतात फुलं, पण रानातसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात आणि खूप छान छान असतात, दिसण्या म्हणजे दिसायला खूप छान असतात फुलं. तर ह्या पावसामध्ये पण खूप सारी अशी फुलं येतील. आणि आता भुईचाफा पण खूप जणांच्या म्हणजे घराच्या इथे भुईचाफा वगैरे असतो आणि या सीझनमध्ये भुईचाफासुद्धा दिसतो. उगवलेली फुलं मस्त व्हाईट आणि असं जांभळामध्ये कॉम्बिनेशन असतं त्यांचं पण. सो तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, लग्नाची गाणी चालू आहेत. सो लोक कोकणामध्ये आता मे जूनपर्यंत तुम्हाला गाणीच गाणी ऐकायला येतील. सो चला मस्तपैकी विणूया, विणून झालं की मी तुम्हाला दाखवते. सो बघू शकता मस्तपैकी मी रेडी केला आहे गजरा आणि बघा किती मस्त झाला आहे कळ्यांचा गजरा. सो तुम्ही कळ्यांचा गजरासुद्धा ट्राय करू शकता आणि बघा किती मस्त एकदम झाला आहे. आणि जर आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा आपल्या चॅनलला आणि तुम्हीसुद्धा कळ्यांचा गजरा बनवू शकता. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि कसं झालं हे पण सांगा. आणि परत एकदा बघा मस्तपैकी. सो उद्याला मस्त फुलेल हा. आणि आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, थोडं पाणी मारणार आहोत आणि पिशवीमध्ये ठेवणार आहोत. प्लास्टिकची पिशवी असते, फक्त पिशवीमध्ये टाकून ठेवायचं, तसं फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी हा गजरा बनवलेला आहे. आणि बघा मस्तपैकी कळ्यांचा गजरा आणि मस्त झाला आहे, कळ्या जास्ती मिळाल्या म्हणून. आणि छान होतो कळ्यांचा गजरा. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा ॲड करू शकता, मध्ये मध्ये प पाकळ्यासुद्धा ॲड करू शकता. आणि ज्यांना कोणाला हाताने विणता येत नसेल त्यांनी मस्तपैकी तुम्ही सुईने सुद्धा विणू शकता आणि सुईने पण छान गजरा होतो बघा. सो चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.